आता इथं पाया पडणं सोपं राहिलेलं नाही. कोणी कोणाच्या पाया पडत नाही. अहो, मी एका ठिकाणी घरात बसलेलो चहा घ्यायला, तिथे एक छोटासा मुलगा त्या सोफ्यावर बसला आणि तो पाय हलवत होता. त्याची लात लागली मला. पाय लागता बरोबर त्याची आजी म्हणे, मूर्खा तुला कळत नाही, महाराजांना लात लागली ना तुझी, उतर खाली, महाराजांच्या पाया पड. ते पोरग खाली उतरलं आणि माझ्या पाया पडलं. मला बरं वाटलं. मी खिशात हात घातला, 100 रुपये काढले, त्या पोराच्या हातात दिले. त्यालाही बरं वाटलं. म्हणजे आम्हाला जवळजवळ दोघांनाही बरं वाटलं. त्यानं 100 रुपये घेतले आणि पुन्हा तो सोफ्यावर पाय हलवायला बसला. त्याची आजी म्हणे, भाऊ लात लागीन ना महाराजले? तो म्हणे त्याच्याचसाठी सोफ्यावर आलो. अगं लात लागली 100 मिळता. इथं कोणी कोणाच्या पाया पडत नाही महाराज, कोणाला माहिती आयुष्य. छोट्याशा मुलाला सुद्धा एखाद्या पुढे झुकायचं असेल, पाया पडायचं असेल, ते त्याला लाभाची गरज असते.